हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण फोर टक्स ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत, जी रिक्वेस्टेड आहे. एका ताईने आपल्याला कमेंट केलेली की ताई फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग दाखवा बत्तीस साईजमध्ये. तर आपण बत्तीस साईजमध्ये प्रिन्स कट सॉरी फोर टक्सचं कटिंग बघणार आहोत खूप सोप्या पद्धतीने. अगदी नवीन ब्लाऊज शिकत असाल तर तुम्ही हे ब्लाऊज शिवू शकता, साध्यामध्ये शिवू शकता आणि व अस्तरच्या ब्लाऊजमध्येही शिवू शकता. कशा पद्धतीने याला पफ चांगल्या प्रका प्रकारे आणायचा आहे, कशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण टक्सचं मार्जिन घ्यायचं आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओत बघायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला व्हिडिओ तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर कार्डशीट पेपर घेतलेला आहे मी इथं, तुम्ही न्यूजपेपर घेतलात तरी चालेल. असं ओपन बाजूनी ठेवलेला आहे आणि इकडनं बंद बाजू आहे. तर मी सर्वात पहिलं जे आहे ना उंची टाकून घेते. उंची साडेबारा इंच प्लस एक इंच घेतीये, म्हणजे साडेतेरा इंचावरती आपली जी काय उंची आपण त्याच्यामध्ये एक इंच टाकून घ्या. इथं तुमची उंची कमी जास्त असू शकते, तेरा असू शकते तर चौदा घ्या, साडेतेरा असेल तर साडे चौदा घ्या. त्याचबरोबर इथं घडीचं माप टाकून घेते. बत्तीस छाती आहे, बत्तीस छातीचा चौथा भाग येतो आठ इंच. त्याचबरोबर त्याच्या पुढे शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आपल्याला दोन इंच. तर इथंही आपली संपूर्ण अशी घडी येणार आहे या पद्धतीने. शोल्डरचं माप टाकायचं आहे तर मी संपूर्ण शोल्डर पाच इंच घेतेय. जर तुम्ही इथं वयस्कर असाल, वयस्कर आजीसाठी ब्लाऊज शिवत असेल, एखादी वयस्कर बाया असेल त्यांच्यासाठी ब्लाऊज शिवत असाल तर मग हे शोल्डर जे आहे ते तुम्ही सहा इंच, पावणे सहा इंच एवढं घेतलं तरीही चालेल. तर मी इथं आपला डीप गळा आहे आणि त्यामध्ये आपण फोर टक्स ब्लाऊज कटिंग करतोय. तर या पद्धतीने आपण इथं शोल्डरचं माप हे पाच इंच टाकून घेतलेलं आहे. मुंडा उंची पण मी साडेपाच इंचावर टाकून घेतेय बत्तीस साईजसाठी. सरळ लाईन मारून घेऊ आपण आणि इकडनंही आपला हा पॉइंट जोडून घेऊ. मोंड्याला आकार द्यायचा आहे आपल्याला इथं या पद्धतीने, पाहू शकता तुम्ही. एक इंच पॉइंट घेतला इथं आणि त्याच्यानंतर जी आपण मुंडा उंची घेतलेली आहे त्याचा निम्मा पॉइंट घेऊन आपण इथं शेप देऊन घ्यायचा आहे. इथं तुम्ही दीड इंच एक इंच पॉइंट मोजून घेतलात तरीही चालेल, पण जास्त झोळ वगैरे पडू नये म्हणून आपण असं खेटूनच जे आहे ना इथं बॅक साईडचा हा पार्टला हे द्यायचं आहे, शेप देऊन घ्यायचा आहे.
त्याच्यानंतर गळा रुंदी जी आहे ती सव्वा दोन इंच ओपन ठेवणार आहे. त्याच पद्धतीने आपण बॅक साईडचा गळा जो आहे तो दहा इंचावर मार्किंग करून घेतीये. जो काही तुमचा गळा असेल त्याच्यानुसार तुम्ही गळा टाकायचा आहे. खालच्या साईडला अडीच इंच गळा रुंदी ओपन ठेवली. डीप गळ्यामध्ये तुम्हाला पावणे तीन इंच, तीन इंचापर्यंत तुम्ही घेऊ शकता गळा. त्याच बरोबर तुम्ही या पद्धतीने नॉट टाकून गळा घेऊ शकता. कोणताही मटका किंवा असा मटका पान गळा किंवा पंचकोनी गळा, अशा पद्धतीने आपला हा बॅक साईड पार्ट संपूर्ण तयार झाला. टक्सचं मार्जिन जे आहे ते मी चार इंचावर घेते. आडवा टक्स साडे सॉरी आडवा टक्स चार इंच आणि उभा टक्स जो आहे तो साडेतीन इंच. बघा या पद्धतीने आपण हा टक्सचं पण मार्जिन घेतलेला आहे. हा संपूर्ण बॅक साईड आपला तयार झाला. मी याला कटिंग करून घेते. हा संपूर्ण ब्लाऊजच कटिंग करतेय मी, असं समजा जसं की आपण ब्लाऊज पीसवरच कटिंग करतोय अशाच पद्धतीने संपूर्ण ब्लाऊज जो आहे तो स्टिच कटिंग करायचा आहे. त्याच्यानंतर स्टिचिंग करायचं आहे. अशा पद्धतीने हा आपण बॅक साईड पार्ट काढून घेतला. त्याच्यानंतर मी आता शोल्डरचं याचं मार्किंग करून घेणार आहे. आपल्याला शिवायचं आहे four tucks blouse. Four tucks blouse शिवायच्या आधी इथं पाव इंचाची एक रेष मारून घेते. हुकलूक पट्टीसाठी मी थोडंसं वाढवून घेणार आहे खालच्या साई कडेने. अशा पद्धतीने अगदी पाव इंच वाढवून घ्यायचं आणि बॅक साईड या पद्धतीने ठेवून घ्यायचा. जे काही मार्जिन आहे शो गळा रुंदीचं, शोल्डरचं ते आपल्याला इथे काढून घ्यायचंय आणि जसंच्या तसा जो भाग आहे आपला बॅक साईडचा तो काढून घ्यायचा. आता हा आपण साईडला ठेवू. आपल्याला इथं मोंढ्याचा व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे, कारण की हा आपला बॅक साईडचा आहे. आता हा एकदम आपल्याला खेटून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने अगदी अर्धा पाऊण इंच घेतला तरीही चालेल. केळी तुमच्या मोंढ्यामध्ये चुन्या झोड अजिबात पडणार नाही. आता इथून आपण जी गळा रुंदी घेतली तिथं आपल्याला पुढचा गळा टाकून घ्यायचा आहे. तर मी पुढचा गळा जो आहे तो साडेसहा इंचावर मार्जिन करून घेते. तुम्ही सात इंच पण घेऊ शकता. अडीच इंच आपण गळा रुंदीची ओपन ठेवले खालच्या बाजूनी आणि आपण इथं बॉक्स काढून गळा घेऊ. तर तुम्ही इथं कोणताही गळा घेऊ शकता. फोर टक्स ब्लाऊजमध्ये पान गळा किंवा गोल गळा, चौकोनी गळा, जो काही तुम्हाला गळा घ्यायचा असेल त्या पद्धतीने तुम्ही इथं गळ्याचं मार्जिन घेऊ शकता.
आपल्याला इथं फोर टक्सचं मार्जिन घ्यायचंय. आता फोर टक्सचं मार्जिन घेताना इथं आडवा टक्स टाकून घ्यायचंय. तर मी इथं पाव इंच आपलं सोडून द्यायचं आणि त्याचबरोबर मी इथं फोर टक्सचं मार्जिन जे आहे ते घेत आहे. इथं पावणे चार इंचावर मार्किंग करून घ्यायचं. त्याचबरोबर उभा टक्स जो आहे तो मी साडेतीन इंचावर घेतेय. आडवाही परत पावणे चार इंच मोजून घेते. आता इथं सरळ लाईन मारून घेऊ आपण. पाऊण इंच ह्या साईडनी पॉइंट घ्यायचा आहे आपल्याला आणि पाऊण इंच ह्या साईडनी, आणि हा आपला टक्स राहणार आहे या पद्धतीने. आपण हा ए वन टक्सचं मार्जिन करून घेतलं. इथं तुम्ही हा या पद्धतीने असा फक्त वन टक्स ब्लाऊज शिवू शकता. आता आपल्याला याच्यामध्ये फोर टक्स शिवायचा आहे. तुम्हाला इथं वाटलं वन टक्स शिवायचा तर वन टक्सही शिवू शकता. आणि आता आपल्याला फोर टक्सचं मार्जिन करायचं आहे. तर या पद्धतीने आपण दीड इंच इथं पॉईंट घेतला आणि इथंही आपण दीड इंच पॉईंट घेतला. तर इथं सरळ लाईन चेक करायची, एका लाईनीमध्येच आपलं जे काही मार्किंग आहे ते आलं पाहिजे. इथलं अंतर जे आहे ते आपलं अर्धा इंच पाऊण इंच असं आलेलं आहे. त्याच्यानंतर इथून दोन इंचावरती एक पॉईंट घ्यायचा. आता हे पॉईंट जे आहेत ते आपल्याला जोडून घ्यायचे या पद्धतीने. हा पॉईंट जो आहे हा आपल्याला इकडे तिरका घ्यायचा आहे या पद्धतीने. पाव पाव इंच आपला कपडा जाणार आहे याच्यामध्ये, ते लक्षात ठेवायचं. इथं हा पॉईंट घेताना या पद्धतीने या लाईनीमध्येच आपला पॉईंट हा आला पाहिजे आणि इकडनं हा या पद्धतीने आपण काय केलं, हे फोर टक्सचं मार्किंग करून घेतलं. आता हे मार्किंग केलं तर इकडे पाहू शकता तुम्ही माझा पेपर थोडासा कमी भरलेला आहे. इकडं अर्धाच इंचाचा कपडा शिल्लक आहे, म्हणजे पेपर शिल्लक आहे. आता आपलं इथं किती हे आहे तर पाहू शकता तुम्ही दीड इंच आपलं इथलं गॅपिंग जे आहे ते दीड इंच आपल्याला ह्या साईडनी वाढवून घ्यायचं आहे हा पार्ट दीड इंचानी. तर इथं पाहू शकता तुम्ही एवढं म्हणजे माझं जवळजवळ एक इंच कमी भरतंय. तर मी ब्लाऊज पीसवरती ठेवताना हे वाढवून घेणार आहे. तुम्ही पेपरवरती जे आहे इकडनं दीड इंच वाढवून घ्या. दीड इंच वाढवल्यानंतर इथं आपलं कप इथलाही आपला कपडा मायनस होणार आहे, कमी होणार आहे. तर हा पॉईंट जो आहे तो इथं या पद्धतीने याला जोडायचा आहे. बघा मी तुम्हाला दाखवते या पद्धतीने इथे दीड इंचाला जोडून घ्यायचा आहे. त्याचबरोबर खालच्या साईडनी अर्धा इंच पॉईंट घ्यायचा आहे. हा मधल्या सेंटरपासून खाली वाढवून घ्यायचं. आता हे पॉईंट आपल्याला इथं हा जोडून घ्यायचा बघा या पद्धतीने.
अशा पद्धतीने हे आपण वाढवून घेतलेलं आहे. इथं आपल्याला काहीही करायचं नाही. या पद्धतीने आपलं फोर टक्सचं संपूर्ण मार्किंग झालेलं आहे. इथं आपण याची कटिंग करून घ्यायची. आता हे जे कड्याने आपण वाढवलेलं नाहीये इथं ते वाढवून घ्यायचंय, कारण की माझा पेपर कमी आहे, इथं कमी भरला, तुम्ही तुमच्या पेपरवरती हे करून घ्यायचंय. अशा पद्धतीने हे आपलं खूप सोप्या पद्धतीने फोर टक्सचं आपण इथं पेपर कटिंग बघितली. तर गळाही मी कट करून घेते इथं. अशा पद्धतीने याला आपण छोटे छोटेसे कटही लावून घेऊ शकतो, जेणेकरून आपल्याला ब्लाऊजवरती कटिंग करायला, मार्जिन करायला सोपं जातं. तर इथले पण आपण इथं कट लावून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण हे मार्जिन करून घेतलेलं. तर बघा या पद्धतीने ज्यावेळेस आपण हे ब्लाऊजवरती ठेवतो तर बघा किती छान याचा शेप आलेला आहे. आणि या पद्धतीने यालाही इथं आपला हा टक्सचं मार्जिन येणार आहे. या पद्धतीने याला पफ पण पफ पण छान येणार आहे. या पद्धतीने याचे संपूर्ण या पद्धतीने इथं हे राहणार आहे. फोर टक्सचे आपले हे टक्स राहणार आहे. ज्यावेळेस तुम्ही इथं खडूनी मार्किंग करशाल ब्लाऊजवरती तेच पार्ट आपल्याला याच्यावरती वठवून घ्यायचं. ख वठवून घेतल्यानंतर दुसऱ्या साईडला आपोआप वठतं. मग या पद्धतीने ही प्रोसेस वापरायची. त्याचबरोबर हा आपला गळा, तर मी मटका पानगळा घेतलेला आहे. बाही कटिंगचा व्हिडिओ तुम्ही माझा कोणत्याही कालच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघितलं कटिंग तरी त्यामध्ये मी बाही कटिंग दाखवलेली आहे. या फोर टक्सच्या ब्लाऊजची संपूर्ण स्टिचिंगचा पण मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल, अगदी कटिंग सहित आहे. तर फक्त बोटनेकमध्ये आहे तो, पण तुम्हाला स्टिचिंग त्याच पद्धतीने करायची आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ जाऊन नक्की बघू शकता. अशा पद्धतीने हा संपूर्ण आपला फोर टक्स ब्लाऊज कटिंग झालेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओत काही समजलं नाही तुम्हाला तर तुम्ही कन्फ्यूज झाला असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये तसंही सांगा, तर आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवू. जसं की हे एका ताईच्या कमेंटवरूनच आलेलं आहे. अजून एका ताईंच्या कमेंट आहेत की चाळीस साईजमध्ये पण फोर टक्स दाखवा, तर नक्कीच दाखवल मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.